द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून ऐक्य एक्सप्रेस नावाची कथा. एका शाळेतील वर्ग. गुरुजी हातात रेल्वेचे वेळापत्रक घेऊनच वर्गात प्रवेश करतात. विद्यार्थी थोड्या वेळाने उठून उभे राहतात आणि मग खाली बसतात. गुरुजी गुरुजी म्हणतात, बसा बसा मुलांनो, आपल्या देशातल्या रेल्वे गाड्यांप्रमाणे तुम्ही देखील प्रत्येक गोष्टीला उशीर करता आहात. ही गोष्ट चांगली नाही. उभं राहायचं असेल तर वेळेवर उभं राहत चला, कळलं? पहिला म्हणाला, होय सर, एकूण आज तुम्ही आम्हाला आम आपल्या रेल्वेबद्दल माहिती सांगणार आहात. गुरुजी म्हणाले, बरोबर. तुम्ही तर मी हे रेल्वेचे संपूर्ण टाईमटेबलच बरोबर आणलं आहे. बरोबर. म्हणून तर मी हे रेल्वेचे संपूर्ण टाईमटेबलच बरोबर आणलं आहे. रेल्वेचं टाईमटेबल कसं बघावं हे आज मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. दुसरा म्हणाला, माझे वडील म्हणत होते की गाडीला किती उशीर होणार आहे हे आपल्याला या टाईमटेबलवरून बरोबर समजतं. गुरुजी म्हणाले, करेक्ट. कोणकोणत्या गाड्यांत कोणकोणत्या गैरसोयी आहेत हेही या पुस्तकावरून आपल्या ध्यानात येतं. तिसरा म्हणाला, रेल्वेला झालेल्या अपघाता अपघातांची चित्र या टाईमटेबलमध्ये आहेत का सर? चित्र असली म्हणजे पुस्तक वाचावंसं वाटतं. गुरुजी म्हणाला गुरुजी म्हणाले, चित्र घातली तर पुस्तकाची किंमत आपल्याला परवडणार नाही मुलांनो, कारण तशी बरीच चित्र रेल्वे खात्याला यात घालावी लागतील ठिकठिकाणच्या अपघातांची. पहिला म्हणाला, पण गुरुजी, ते कोण रेल्वे मंत्री, त्यांनी राजीनामा दिल्यापासून रेल्वेचे अपघात बरेच कमी झाले आहेत असं म्हणतात. लोफर का असंच काहीतरी त्यांचं नाव आहे बघा. दुसरा म्हणतो, ए लोफर नाही रे, जाफर, जाफर शरीफ त्यांचं नाव. मी वाचलंय ना त्यांचं नाव पेपरमध्ये. लोफर असलेला माणूस शरीफ कसा असेल? गुरुजी म्हणतात, छान, हुशार आहेस. अरे हे आपले रेल्वे मंत्री पूर्वी कर्नाटकाचे मुख्यमंत्री निजलिंगप्पा यांच्या गाडीवर शोफर म्हणून काम करीत होते.
त्यावरून त्यांचे नाव जाफर पडले असावे. पण ते गेल्यापासून रेल्वे खात्यात बरीच सुधारणा झाली आहे. चौथा म्हणतो, माझे मामा रेल्वेमध्ये इंजिन ड्रायव्हर आहेत गुरुजी. ते म्हणाले, जाफर शरीफ यांची रेल्वे खात्यातून हकालपट्टी झाल्यावर आम्हाला आनंद तर झालाच, पण आमच्या इंजिनांनी देखील आपोआप आनंदानं जोरात शिट्या वाजविल्या. गुरुजी म्हणाले, शक्य आहे, त्यांचा कारभार तसाच होता. पण आणखी आनंदाची गोष्ट म्हणजे आपले पुण्याचे तरुण आणि तडफदार खासदार सुरेश कलमाडी त्यानंतर रेल्वे खात्याचे मंत्री झाले. त्यांनी तर आल्यापासनं नव्या सुधारणा करण्याचा धडाका चालविला आहे. पहिला म्हणाला, डेक्कन क्वीन गाडीला त्यांनी आणखीनच सुंदर बनवलं म्हणतात. म्हणजे नेमकं काय केलं सर त्यांनी? गुरुजी म्हणाले, अरे डेक्कन क्वीननं प्रवास करणारी माणसं फार थोर असतात. त्यांच्यासाठी इतरांपेक्षा अधिक सुखसोयींची भर घातली. त्यांचं ते कर्तव्यच आहे. पहिला म्हणाला, होय सर, माझे वडील कालच आईला सांगत होते. ते म्हणाले, पुण्याहून अहमदाबादला जाणारी अहिंसा एक्सप्रेस आता आठवड्यातून तीन वेळा धावणार आहे. तसंच पंढरपूरकडं जाणाऱ्या लोहमार्गाचं रुंदीकरण आता लवकरच होणार म्हणे. राष्ट्रपतींच्या हस्ते त्याचा शुभारंभ झालासुद्धा. गुरुजी म्हणाले, बरोबर आहे. आता त्यांनी सर्वेक्षणाचा कार्यक्रम जाहीर केला आहे. पुण्याहून आळंदीमार्गे नाशिकला जाणारा लोहमार्ग काढावा अशी सूचना आल्याबरोबर त्या मार्गाचं सर्वेक्षण केलं जाईल असं त्यांनी जाहीर केलंसुद्धा. पहिला म्हणाला, पण गुरुजी, माझे वडील म्हणत होते, कालच त्यांनी पेपरमध्ये वाचलं, ऐक्य एक्सप्रेस नावाची एक नवीन वेगवान गाडी सुरू झाली म्हणून. सर्वेक्षण नाही, काही नाही, एकदम कशी काय सुरू झाली ही ऐक्य एक्सप्रेस? गुरुजी म्हणाले, अरे गेल्या निवडणुकीत काँग्रेसनं जोरदार आपटी खाल्ली ना ठिकठिकाणी, तेव्हापासून सर्वेक्षण सुरू झालं होतं. आपल्या महाराष्ट्रात तर युतीचं शासन आल्यापासून ते सर्वेक्षण जोरात सुरू झालंय. तिसरा म्हणाला, ही ऐक्य एक्सप्रेस कुठून निघते आणि कुठे कुठे जाते गुरुजी? गुरुजी म्हणाले, तो तपशील अजून ठरायचा आहे. कालच आपले भारताचे गृहमंत्री शंकरराव चव्हाण यांनी ही ऐक्य एक्सप्रेस सुरू झाल्याची अद्भुत वाटणारी बातमी पेपरवाल्यांना सांगितली. पण मला थोडीशी कुणकुण लागली आहे. पहिला म्हणाला, ही गाडी पण जाणार कुठं कुठं? गुरुजी म्हणाले, शेवटी पोचायचं आहे सर्वांना मुंबईला. पण मुंबईला पोचायचं म्हटल्यावर सगळी स्टेशनं घ्यावी लागणार. दुसरा म्हणाला, कोणकोणती स्टेशनं? गुरुजी, तोच अवघड भाग आहे. ही ऐक्य एक्सप्रेस निघाली खरी लातूरहून, पण मधली स्टेशनं वेडीवाकडी आहेत. आधी ही गाडी पुण्याला येणार, तिथं विठ्ठलरावांना घेणार. मग पुढचं स्टेशन आहे बारामती. ते घ्यावं की नाही अजून ठरत नाही. बारामती घ्यायचं ठरलं तर शरद पवार बसणार. तिथून ती गाडी नांदेडला जाणार. मग शंकरराव चव्हाण या गाडीत बसणार. नांदेडहून पुसदला जायचं ठरवलं तरी सुधाकर नाईक प्लॅटफॉर्मवर आले पाहिजेत. ते अजून या गाडीत बसायला तयार नाहीत. नंतर ही गाडी कोकणात जाऊन आंबेतला थांबणार. तिथं अंतुलेसाहेब बॅग वळकटी घेऊन तयार असले तर त्यांना घेणार अन मग ती मुंबईकडे कूच करणार. पहिला म्हणाला, अरे बापरे, हा लोहमार्ग भलताच अवघड आहे. मला नाही वाटत या गाडीनं कुणी प्रवास करील. ही गाडी नुसतीच रिकामी हिंडणार. मी नक्कीच सांगतो. गुरुजी म्हणाले, तुझा अंदाज बरोबर आहे. या गाडीत हे सगळे उतारू बसणं एकूण अवघडच आहे. तेवढ्यात तास संपल्याची घंटा होते ती पहा. गाडी सुटल्याची घंटा झालीच. आता बाकीचं टाइमटेबल आपण पुढच्या तासाला पाहू. ऐक्य ऐक्य एक्सप्रेस नावाचा द मा मिरासदार यांचा विनोदी लेख येथे समाप्त. ऐक्य एक्सप्रेस, द मा मिरासदार.